राज्यासह जालन्यातही पावसामुळे जी अतिवृष्टी झाली त्यामुळे गरिबांचे काही संसार उद्ध्वस्त झाले. अशा वस्तीत जालना जिल्हा सेवा भारती जालना देवगिरी प्रांततर्फे व अनुलोमनी वस्तीत दिवाळीच्या पर्वानिमित्त लावला पहिला दिवाळीचा दिवा. आज जालना शहरात शनिमंदिर भागात भोईपुरा वस्तीमध्ये पावसामुळे झालेल्या आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीमुळे दिवाळीच्या निमित्त राष्ट्रीय सेवा भारती जालना देवगिरी प्रांत मार्फत व अनुलोम सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने भोईपुरा वस्तीत दिवाळी साजरी करण्यात आली. त्यात राष्ट्रीय सेवा भारतीचे प्रांताचे अधिकारी गिरीश काळे, गुत्तेदार जागीर दापके, एक काका दीपक तांबोळी, विभाग संयोजक सुनील जोशी, सेवा भारती जालना अध्यक्ष सुरेश मगरे, सेवा भारती जालना सचिव शरद खोत, संदीप देशपांडे, परमेश्वर मोरे, सुरेश इंचे, अर्जुन डहाळे, कृष्णा पांडव, सर्जेराव कारके, रवी पांडव, अंकुश पांडव आणि वस्तीमधील प्रतिष्ठित व्यक्ती आणि नागरिक या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिवाळीनिमित्त गरिबांना साडीचे व फराळीचे वाटपही यावेळी करण्यात आले आहे. हां सर, काय आपलं उपक्रम दिवाळीचं राबवत आहात आपण?
आत्ता हे सेवा भारती जालना जिल्हा देवगिरी प्रांत यांच्यामार्फत आत्ता जी आपल्या मराठवाड्यामध्ये पाऊस पावसाने जो धुमाकूळ घातला आणि त्याच्यामध्ये बरेच घरं उद्ध्वस्त झाले, घरांमध्ये पाणी शिरलं, लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले. यांच्यासाठी आपण आत्ता जिथं शक्य होईल तिथं दिवाळी साजरी करतो आहे. त्या जिथं ज्या आपत्ती आली होती, आत्ता आपल्या जालना शहरामध्ये भोईपुरा म्हणून आहे शनी मंदिरजवळ, तिथे आपण आत्ता आज फराळ वाटप, साडी वाटप आणि आत्ता काही त्यांच्या घरगुती साहित्य जे धान्य किट वगैरे असं असं आगामी काळामध्ये त्यांना देणार आहे. आज त्यांना आपण दिवाळी दिवाळी साजरी व्हावी म्हणून दिव त्यांच्या आनंदामध्ये आपण आत्ता त्यांना साडी आणि फराळाचं वाटप आज करणार आहोत.
ते कोणामार्फत आहे सर?
हे सेवा भारती जालना जिल्हा, राष्ट्रीय सेवा भारती जालना जिल्हा.
तर हे आता किती ठिकाणी आपण वाटणार आहात?
आज आज सुरुवात केली आपण त्याची जालना शहरापासून. आता जिल्ह्यामध्ये साधारणतः आपण असे तीन चार ठिकाणी वाटप करणार आहे.